नमस्कार. प्रसिद्ध Benne Dosa फ्रँचायझीचे आज छत्रपती संभाजीनगरमध्ये भव्य उद्घाटन झाले. पारंपरिक दावणगिरे शैलीतील लोण्याने भरलेली खास डोसा चव आता आपल्या शहरातही अनुभवता येणार आहे. या ठिकाणी स्वादिष्ट आणि दर्जेदार जेवणाची खास सुविधा उपलब्ध असून डोसा प्रेमींसाठी ही एक खास पर्वणी ठरणार आहे.
ट्राय केलं होतं, जेव्हा मला एवढं आवडलं होतं ना, आणि यांचं मेन आहे ना वैशिष्ट्य काय, हे लोक आहे ना ऑइल वापरत नाही. यांचं जेवढं आहे ना ते सगळं प्युअर लोणी आणि घी मध्ये तयार होते प्रोडक्ट, प्रत्येक प्रोडक्ट त्याच्यामध्ये तयार होतं. त्यामुळे जेव्हा फर्स्ट टाइम ट्राय केलं होतं ना, मी कंटिन्यू 1 मंथ यांच्याकडे तिन्ही टाइम जात होतो. तेव्हा एवढं आवडलं आणि टेस्ट, पोटाला काही त्रास नाही, अजिबात नाही. तुम्ही दररोज खाऊ शकता. लहान बाळांना, मोठ्या लोकांना, वयस्कर लोकांना तुम्ही आणू शकता, दररोज खाऊ शकता, काही त्रास होणार नाही पोटाला, काही ऍसिडिटीचा त्रास होणार नाही, काही नाही. जे काय बनतंय लाईव्ह ओपन किचन मध्ये बनतंय, सगळं हायजेनिक हे तयार होतंय प्रत्येक पदार्थ यांचं. आणि जेव्हा मी ट्राय केलं होतं ना, माझी इच्छा होती की सरांना मी रिक्वेस्ट केलं, शरण सरांना, की छत्रपती संभाजीनगरमध्ये मला हे चालू करायचं आहे. तर सरांनी मला सहयोग केलं, ठीक आहे आपण चालू करूया. आणि मराठवाड्यात असा टेस्ट कुठेच तुम्हाला भेटणार नाही, ही माझी गॅरंटी आहे.
ही शहरामध्ये पहिली शाखा आहे का?
हे शहरामध्ये, आपल्या शहरामध्ये पहिली शाखा आहे. यांची शाखा पुण्यात 9 शाखा आहे, बँगलोरला 3 शाखा आहे, रायचूरला 1 शाखा आहे आणि अहमदाबादला मागच्या महिन्यात चालू झालेली आहे. आता याच्या पुढे पुढच्या महिन्यात मुंबई आणि वडोदरा चालू होणार आहे.
डोसेचं भरपूर दुकान आहे, पण या दुकानचं वैशिष्ट्य काय आहे?
याचं वैशिष्ट्य हे आहे ना सर, जे आपण इथे महाराष्ट्रात खात आलेलो आहे दावणगिरी लोणी डोसा, हा जो डोसा आहे ना, हा दावणगिरी जे आपण खात आलेलो आहे ते वेगळं डोसा आहे. हा रिअल दावणगिरी शहरात जो डोसा तयार होतो ना, तो डोसा आपल्याला इकडे ना कळाला आहे की बाबा हा डोसा काय आहे, लोणी काय आहे. ही जी लोणी आहे ना, स्पेशल कोल्हापूरवरनं लोणी येते यांच्या प्रत्येक आउटलेटला. आणि जी लोणीची क्वालिटी आहे ती तुम्हाला क्वालिटी कुठेच भेटणार नाही. यांचं तूप पण आहे ना बँगलोरवरनं येते, नंदिनी तूप येतंय. कुठल्याही प्रोडक्ट मध्ये कॉम्प्रोमाइज नाहीये. म्हणून आहे ना या ब्रँडचं आहे ना व्हॅल्यू एक नंबर आहे. काही खावं याचं तुम्हाला नक्की आवडणार.
छत्रपती संभाजीनगर शहरवासियांना काय आवाहन करणार?
त्यांना मी हे आवाहन करणार, तुम्ही नक्की या, प्रत्येक प्रोडक्ट ट्राय करा आणि फीडबॅक द्या, तुम्हाला नक्की आवडणार, ही माझी गॅरंटी आहे.
मैं ये करूंगा कि संभाजीनगर में जो आज Benne Dosa खुला है वो बहुत जबरदस्त है, उनकी टेस्ट बहुत अच्छी है और कहीं भी तेल का वापर नहीं है इनका, पूरा जितना भी बन रहा है पूरा पूरे घी में बन रहा है। और इनकी जो फिल्टर कॉफी है वो भी लाजवाब है, मतलब बहुत हाइजीन खाना है इनका और ये बहुत जल्दी तरक्की करेंगे। मैं जहांगीर परिवार को अपनी तरफ से बधाई देता हूँ, किरानी परिवार की तरफ से इनको बधाई देता हूँ। बहुत बहुत धन्यवाद, thank you very much.
पहली बात, सभी संभाजीनगर वासियों को नमस्कार। हमारा ब्रांड की तरफ से Benne Dosa, DVG Benne Dosa, ये बैंगलोर का हमारा ब्रांड है, मैं हूँ उसका फाउंडर है। तो इधर हम संभाजीनगर में ये पहली ब्रांच ओपन किया है, जो हम संभाजीनगर का ग्राहकों को प्योर ऑथेंटिक साउथ इंडियन और उसमें हमारा स्पेशलाइजेशन जो है Benne Dosa, ये लोनी डोसा बोलते हैं आप, ठीक है, जिसको हम प्योर ऑथेंटिक ओजी स्टाइल जो बेन्ने संभाजीनगर में लेके आया है।